दोन हजार सव्वीस मध्ये जर तुमचं स्वप्न असेल की आपल्या अंगावर वर्दी असायला पाहिजे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीचे PYQ. पोलीस भरतीचे PYQ म्हणजे काय, तर आपल्याला मागच्या वेळेस किंवा मग मागच्या वर्षी कशा पद्धतीनं पेपरमध्ये क्वेश्चन विचारलेले आहे जीकेचे, हे संपूर्ण क्वेश्चनचा पॅटर्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ पाहिजे असेल तर आजच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. जर तुम्हाला पोलीस भरतीचा कोर्स करायचा असेल किंवा मग त्यामध्ये पेपर सोडवायचे असतील पोलीस भरतीचे विथ सोल्युशन, त्यासाठी तुम्हाला आपली ऍप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. सहा जानेवारीपासून आपला कोर्स सुरू होणार आहे, सॉरी दहा जानेवारीपासून आपला कोर्स सुरू होणार आहे. अतिशय बेसिक पासून दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून फास्ट ट्रॅक बॅच असेल. यामध्ये आपण पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे पाहणार आहोत. डिटेलमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम आपण इथं पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लागले त्यासाठी आजच आपला हा चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, कारण हा व्हिडिओ जे आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि अशाच पद्धतीच्या व्हिडिओची जर तयारी करायची असेल, प्रश्नांची तयारी करायची असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, बघा काय म्हटलेलं आहे. तर भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण क्वेश्चन आपण पाहणार आहोत. डिटेलमध्ये संपूर्ण उदाहरणं बघा काय पाहिलेलं आहे. तर मुंबई पोलीस दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन तुम्हाला लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, ऑप्शन क्रमांक डी पंडित जवाहरलाल नेहरू. तर या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला येत असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. बघा, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. तुम्हाला प्रश्न विचारतात मसुदा समिती कधी स्थापन झाली होती? मसुदा समिती समिती कधी स्थापन झाली होती? तर ही झाली होती एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. यामध्ये एकूण एक अध्यक्ष एक अध्यक्ष अध्यक्ष आणि सहा सदस्य होते. सहा सदस्य. तर हे सहा सदस्य आणि एक अध्यक्ष म्हणून असून टोटल सात जे कॅन्डिडेट होते ते कशामध्ये होते? तर हे मसुदा समितीमध्ये होते. तसंच राजेंद्र प्रसाद जे होते राजेंद्र प्रसाद जे होते वित्त आणि स्टाफ समितीचे अध्यक्ष होते, हे लक्षात ठेवायचं कारण वारंवार प्रश्न विचारलेला आहे. वित्त आणि स्टाफ समितीचे अध्यक्ष, वित्त आणि स्टाफ समितीचे अध्यक्ष होते ते, आणि सोबतच हे जे आहे कायमस्वरूपी अध्यक्ष होते. संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. मी जे बोलायला लागलो ईच अँड एव्हरी वर्ड तुम्हाला प्रश्नासाठी आहे. प्रश्न खूप I am P द्यायला लागलो कारण यावरच तुम्हाला प्रश्न विचारलेले आहे. जर तुम्हाला वर्दी मिळवायची असेल विद्यार्थी मित्रांनो तर मी जे पॉइंट सांगा लागलो त्या पॉइंटला तुम्हाला नोट करणं आवश्यक आहे, कारण यावरच प्रश्न विचारलेले आहे आणि प्रश्नांचं स्वरूप कसं आहे तेही सांगत आहे. वित्त आणि स्टाफ समितीचे अध्यक्ष कोण होते अशा पद्धतीचा प्रश्न विचारला तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर मसुदा समिती कधी स्थापन झाली होती असाही प्रश्न विचारलेला आहे. पंधरा ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला होता, त्याच्या चौदा दिवसानंतर एकोणतीस ऑगस्टला मसुदा लिहिण्याचा, राज्यघटनेचा मसुदा लिहिण्याचं काम जे होतं या सहा सदस्याकडे होतं आणि यामध्ये एक अध्यक्ष आणि सहा सदस्य अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. यानंतर बघा डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा जे होते, हे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा कोण होते तर हे हंगामी अध्यक्ष म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांची निवड जी आहे फ्रान्सच्या बेसवर केली होती, कारण जे सर्वात वयोवृद्ध आहे तो सर्वात वयोवृद्ध व्यक्ती काय असेल तर अध्यक्ष असेल, म्हणून हंगामी अध्यक्ष यांना म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, हंगामी अध्यक्ष हे होते. विचारतात, वारंवार प्रश्न विचारलेला आहे. आणि तुम्ही पंडित नेहरू यांना तर ओळखतात, भारताचे पहिले पंतप्रधान होते. यांनी घटनेचा सरनामा लिहिलेला आहे, उद्देशपत्रिका आपण त्याला म्हणत असतो, घटनेचा आत्मा आपण त्याला म्हणत असतो, घटनेची चौकट सुद्धा म्हणत असतो. असे विविध प्रकारचे प्रश्न आपण एका प्रश्नाच्या माध्यमातून क्लिअर केलेला आहे. म्हणून म्हटलं आहे की डिटेलमध्ये जर अभ्यास करायचा असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचा प्रश्न आपण पाहूया. बघा काय म्हटलेलं आहे, संविधानातील कलम सतरा कशाशी संबंधित आहे? कलम सतरा कशाशी संबंधित आहे अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. पुणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार तेवीस ला विचारलेला आहे. ऑप्शन इथं दिलेला आहे, ऑप्शन क्रमांक ए शिक्षणाचा हक्क, ऑप्शन क्रमांक बी पदव्यांची समाप्ती, ऑप्शन क्रमांक सी अस्पृश्यता अस्पृश्यता नष्ट करणे आणि ऑप्शन क्रमांक डी समान नागरिक कायदा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर येत असेल कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये टाकत असताना जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर तेही सांगा किंवा मग कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तुम्ही कमेंट केली तर ही बहुमूल्य कमेंट राहते विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची कमेंट असते, म्हणून कमेंट करणं शिका. चॅनलवर नवीन आले असेल तर लाईक करणं शिका, ओके, आणि सबस्क्राईब करणं सुद्धा शिकून घ्या. बघा काय म्हटलेलं आहे इथं, तर कलम सतरा जी आहे कलमावर प्रश्न विचारतात, अस्पृश्यता नष्ट करणे. आता अस्पृश्यता नष्ट करणे हा कलम, कारण पहिले भारतामध्ये अस्पृश्यता हे परंपरा बाळगायचे लोक आणि त्यामुळं खूप वातावरण आपलं जे होतं भारताचं ते म्हणजे दूषित वातावरण होतं आणि त्यानंतर आपण संविधानातील कलम सतरानुसार अस्पृश्यता ही पूर्णपणे भारतातून नष्ट झालेली आहे. तर ही कलम सतरा आहे अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी. आता सतरावरून लक्षात ठेवायचं आहे तर एकोणवीसशे सतरामध्ये एक काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं, त्याची अध्यक्ष होती ॲनी बेझंट, ॲनी बेझंट, हे लक्षात ठेवा, ॲनी बेझंट ही त्यांची काय होती, अध्यक्ष होती. आणि या या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये इथं काय झालं होतं तर या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये विठ्ठल रामजी शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे शिंदे यांनी अस्पृश्यतेचा ठराव मांडला होता, अस्पृश्यतेचा ठराव मांडला होता. खूप I am P प्रश्न तुम्हाला देत आहोत, कारण हेही प्रश्न वारंवार पेपरमध्ये रिपीट झालेला आहे. एम पी एस सी सारख्या सर्व पेपरमध्ये हे प्रश्न रिपीट झालेले आहेत, म्हणून खूप महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला अतिशय एक्स्ट्राची माहिती आणि एक्झाम ओरिएंटेड माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुमचा सपोर्ट योग्य पद्धतीने मिळाला तर आपण आणखी चांगले प्रश्न इथं घेऊन येऊ. बघा यामध्ये बघा अठरावी कलम जी आहे पदव्या समाप्तीची आहे, अठरावी अठरावी कलम आहे जी पदव्या समाप्त करते. विद्यार्थी मित्रांनो, पदव्या समाप्त म्हणजे काय, तर पहिले कैसर ए हिंद पदवी होती जी महात्मा गांधीला मिळाली होती, राणी एलिझाबेथला भेटली होती, त्याच्यानंतर मुघल बादशाही पदवी होती. हे पदव्या जे आहे अठराव्या कलमानुसार सर्व काही नष्ट झालेल्या आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर शिक्षणाचा हक्क जे आहे चौदा कलम, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना किंवा सर्व बालकांना शिक्षणाचा हक्क जे आहे कलम चौदा आहे, हे पालकाचं कर्तव्य आहे. सहा ते चौदा वर्षाआतील व्यक्तींना शिक्षण म्हणजे मुलांना शिक्षण देण्याचा अधिकार जे आहे ही कलम चौदा देत असते. त्यानंतर समान नागरिक कायदा ही चर्चेत आहे, खूप महत्वाची कलम आहे, चर्चेत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होती समान नागरिक कायदा, याला आपण म्हणतो U C C, uniform civil code. आता युनिफॉर्म सिव्हिल कोडची जी कलम आहे ती कलम आहे चौवेचाळीसवी आणि ही जी कलम आहे खूप महत्वाची आहे, ट्रेंडिंग मध्ये होते दोन हजार चोवीस मध्ये, कारण उत्तराखंड जो राज्य आहे पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा उत्तराखंड या राज्याने समान नागरिक कायदा लागू केलेला होता, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, कारण दोन हजार चोवीसच्या सर्व पोलीस भरतीच्या पेपरमध्ये हे क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतील, कारण नव्वद टक्के प्रश्न हा फिरलेला आहे आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सोबतच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण होते, तर मुख्यमंत्री बी विचारले होते, तर पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंडचे मुख्यमंत्री होते. हे एवढी माहिती तुम्हाला समजली असेल, I hope की तुम्ही नोट डाऊन केली असेल. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारतीय संविधानाने नागरिकांना एकूण किती मूलभूत हक्क दिलेले आहेत? जळगाव पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे. जर याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. कमेंट बॉक्समध्ये उत्तर चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण कमेंट बॉक्समध्ये उत्तर जर तुम्ही टाकलं तर तुम्ही किती चुकलेले आहेत, किती बरोबर आहे हे तुम्हाला कळून जाईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो एकूण सहा प्रकारचे हक्क आहेत. किती प्रकारचे हक्क आहेत? एकूण सहा प्रकारचे हक्क आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली. चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती दुरुस्ती झाली. ओके, ही चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती जी आहे ही चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती खूप महत्वाची आहे, कारण बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून बाळगतो किंवा आपल्याला माहित आहे की ही मिनी कॉन्स्टिट्यूशन आहे, कारण त्याच्यामध्ये सर्वात जास्त बदल झाले होते. ओके, आणि ही जी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे, पहिले आपल्याला सात मूलभूत हक्क होते. किती? सात मूलभूत हक्क होते, परंतु संपत्तीचा अधिकार, संपत्तीचा अधिकार अधिकार हे आपला काढून घेण्यात आलेला आहे. ओके, हा संपत्तीचा अधिकार जे आहे चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार आपण काय केलेलं आहे, ते रद्द केलेलं आहे. म्हणजेच भारतीय संविधानाने त्याला रद्द केलेला आहे. आता फक्त सहा आपल्याजवळ काय आहे, मूलभूत हक्क आहेत. समोरचा प्रश्न पाहूया. बघा, चौथ्या क्रमांकाचा प्रश्न काय म्हटलेला, राज्यसभेवर पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्यसभेवर पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? नाशिक पोलीस दोन हजार एकवीस चा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आता बघा, हे पदसिद्ध अध्यक्ष जे राहतात कोण राहतात? सर्वात प्रथम समजून घ्या, कलम त्रेसष्ट ही जी आहे उपराष्ट्रपतीची आहे, उपराष्ट्रपती. आणि उपराष्ट्रपती जे असतात काय राहतात, पदसिद्ध अधिकार अध्यक्ष म्हणजे काय राहतात, ते अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपतीच काय राहतात, पदसिद्ध अध्यक्ष राहतात. म्हणजे याच प्रश्नाचं उत्तर आहे उपराष्ट्रपती. आणि उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष राहतात. खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याची कलम जी आहे, कलम कोणती आहे, तर कोणत्या कलमानुसार ते पदसिद्ध अधिक अध्यक्ष राहतात, तर चौसष्टवी कलम आहे. ही लक्षात ठेवायची आहे, पदसिद्ध अध्यक्षाची चौसष्टवी कलम ही जी आहे पदसिद्ध अध्यक्षाची असतात. म्हणजे ते निवडून गेले म्हणजे डायरेक्टली ते काय राहतात, काहीही करण्याचं काम नाही, डायरेक्टली ते काय बनतात, तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष बनत असतात. ओके, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. आणि उपराष्ट्रपती हे तुम्हाला माहित आहे, राष्ट्रपती तुम्हाला माहित आहे, कलम बावन्न आहे राष्ट्रपतीची, लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. समोरचा प्रश्न, पाचव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. ग्रामपंचायत स्थापना करण्याची तरतूद कोणत्या कलमात करण्यात आली? कलमावर एवढा प्रश्न विचारलेला आहे. अहमदनगर याचाच अहिल्यानगर, सध्या अहिल्यानगर दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवायचा आहे काय म्हटलेलं आहे, ग्रामपंचायतची कलम कोणती आहे? कलम बत्तीस, कलम चाळीस, कलम चौवेचाळीस, कलम एक्कावन्न. तर हे लक्षात ठेवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला सर्वांनाच माहित आहे की सर्वांच्या गावात ग्रामपंचायत असते जवळपास. ओके, तर कलम चाळीस जी आहे ग्रामपंचायतीशी संबंधित आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. कलम बत्तीस ही खूप महत्वाची आहे. घटनात्मक उपयोजनाचा हक्क, घटनात्मक उपयोजनाचा हक्क, घटनेचा आत्मा म्हणतो या कलमाला, घटनेचा आत्मा कलम बत्तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की घटनेचा आत्मा आहे, म्हणजेच आपल्याला कोणताही आपल्या अधिकाराचं उल्लंघन झालं तर आपण इथून सुप्रीम कोर्टामध्ये बी जाऊ शकतो, म्हणजे डायरेक्टली आपल्याला तिथं जाता येते. पहिले जर आपण आपल्या जिल्हा लेवलवर करतो किंवा मग त्याच्यानंतर उच्च न्यायालय किंवा मग आपण सुप्रीम कोर्टलाही जाऊ शकतो. एवढं तुम्हाला कळालं असेल. कलम चौवेचाळीस आत्ताच पाहिलेली आपण. विद्यार्थी मित्रांनो बघा, अँबिशन अकॅडमीची ऑनलाईन बॅच सुरू होत आहे. ऑनलाईन बॅच बघा, फास्ट ट्रॅक बॅच आहे, दहा जानेवारीपासून सुरू होणार आहे. पोलीस भरतीसाठी खूप महत्वाची बॅच आहे. Live प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच तुम्हाला मिळणार आहे. हे बॅचची व्हॅलिडिटी जी तुम्हाला मिळणार आहे ती सहा महिने आहे आणि फी फक्त किती आहे तर चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. यामध्ये डेली लाईव्ह लेक्चर्स होतील, शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्सनुसार आपण संपूर्ण लेक्चर तुम्हाला घेणार आहोत. पीडीएफ आणि नोट्स मिळतील, सोबतच पोलीस भरतीचे झालेले पेपर जे आहे पीडीएफ स्वरूपात मिळतील, त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे. म्हणून म्हणतो की आजच ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच घ्या तुम्ही, कारण चारशे नव्याण्णव रुपयात अतिशय कमी किमतीत तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. यामध्ये काय शिकणार तर अंकगणित आपण शिकणार आहोत संपूर्ण, त्याच्यानंतर भूमिती आणि बुद्धिमत्ता आपण याच्यामध्ये शिकणार आहोत, मराठी आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. डाउनलोड जर तुम्हाला करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि ॲप्लिकेशनची लिंक आहे दिलेली, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता, किंवा गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे तुम्हाला, Ambition Academy Pusad असं सर्च करायचं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जो लोगो दिसत आहे तो लोगो तुम्हाला पाहून बॅच म्हणजे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. काहीही जर प्रॉब्लेम आला असेल तर हा नंबर दिलेला आहे नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी, या नंबरवर तुम्ही कॉल करून अधिकची माहिती मिळवू शकता. ओके, क्लिअर आहे. बॅच घेऊन टाका, अतिशय फास्ट ट्रॅक बॅच राहणार आहे. तुम्हाला जर मार्किंग कव्हर होत नसेल तर शंभर टक्के आपण इथं तुमची मार्किंग कव्हर करून देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, फिजिकल तुम्ही जर क्वालिफाय झाले तर मार्किंग खूप आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्हाला मार्क चांगले मिळणार नाही, गुण चांगले मिळणार नाही, तोपर्यंत सिलेक्शन होणार नाही. खूप महत्वाची बॅच आहे, घेऊन टाका, कारण अतिशय कमी खर्चामध्ये आहे. ओके, चला सहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? खूप वेळेस प्रश्न विचारलेला, याची बी लिमिट नाही आहे, खूप वेळेस विचारलेला आहे. सोलापूर पोलीस दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. बघा, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि लोकसभेचे अध्यक्ष. तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका ज्यांना माहित आहे ते. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे जे आहे राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ देतात आणि राष्ट्रपतींना जर पदावरून आपल्याला काढायचं आहे तर यासाठी कोणती पद्धत वापरतात कमेंट बॉक्समध्ये टाका, याचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. म्हणजेच पद व गोपनीयतेची शपथ आपल्याला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश देतात, परंतु त्यांना जर पदावरून काढायचं आहे, ओके, तर कोणती पद्धत वापरतात आणि पद्धत वापरतात हे तर तुम्हाला माहित आहे. आणि ती महाभियोग जी पद्धत आहे आपण कोणा सॉरी आता मीच उत्तर सांगून दिलेला, महाभियोग पद्धत जी आहे ती आपण कोणाकडून घेतलेली आहे हे तुम्ही सांगा. ओके, पद्धत तुम्ही सांगितली, आता तुम्ही त्याला सांगा की आपण कोणत्या देशाकडून घेतली, कारण आपण जवळपास साठ देशाकडून काही ना काही अनुकरण केलेलं आहे. I repeat, परत प्रश्न सांगतो की महाभियोग ही पद्धत, महाभियोग ही पद्धत आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहे याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं उत्तर सांगणार आहोत. ओके, आणि त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो ही महाभियोग पद्धत जी आहे घटनाबाह्य, घटनाबाह्य हा एकच एकच कारण आहे, एकच कारण जर त्यांनी घटनाबाह्य वर्तन केलं तर त्यांना पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग पद्धत वापरतात. ही पद्धत आपण कोणत्या देशाकडून घेतली अशा पद्धतीचा प्रश्न मी विचारलेला आहे. समोर जाऊया. बघा, सातव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. भारतीय राज्यघटनेत आणीबाणीची तरतूद कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? मी आताच तुम्हाला सांगितलं की आपण कोणत्या ना कोणत्या देशाकडून काही ना काही अनुकरण केलेलं आहे, म्हणून म्हटलं की हे तुम्हाला येणं महत्वाचं आहे. काय अनुकरण केलं याच्यावरच प्रश्न विचारलेले आहे. कलम, अनुकरण करणे, परिशिष्ट कोणता आहे, हे सर्व. ओके, नागपूर पोलीस शहर दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. चला सांगा. बघा, अमेरिका, जर्मनी, त्याला वायमर संविधान आपण म्हणत असतो, दक्षिण आफ्रिका आणि रशिया. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे आणि अजिबात तुम्ही हार मानू नका विद्यार्थी मित्रांना मित्रांनो, कारण आपल्याला हरवणारे जे आहेत ते आज आपल्या आजूबाजूचेच असतात आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपलं कार्य करत असतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची संगत योग्य असेल, जर तुम्हाला सही ट्रॅकवर आणणारा तुमचा मित्र असेल तर तुम्ही या वर्षी शंभर टक्के लागणार आहे म्हणजे लागणारच आहे. ओके, चला <coughs> सॉरी, बघा या प्रश्नाचं उत्तर आहे आपण आणीबाणी जी आहे जर्मनीकडून घेतलेली आहे. आणीबाणी जर्मनी असं लक्षात ठेवायचं. शेवटी काय येते, नी येते, आणीबाणी जर्मनी. आता अमेरिकेकडून काय घेतलं तर न्यायिक पुनर्विलोकन घेतलं, न्यायिक न्यायिक पुनर्विलोकन.
पुनर्विलोकन हे काय घेतलेलं आहे मी तुम्हाला एकदा सांगून द्यायला लागलो. न्यायिक पुनर्विलोकन आपण त्याच्याकडून घेतलेलं आहे. दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेला आहे घटना दुरुस्ती, खूप I am P आहे घटना दुरुस्ती, घटना दुरुस्तीची पद्धत. अरे याची कलम जर विचारले तर तीनशे अडुसष्ट आहे. तीनशे अडुसष्ट नुसार आपण काय करत असतो, घटना दुरुस्ती करत असतो. खूप महत्वाचं आहे. रशियाकडून घेतलेला आपण नियोजन, नियोजनाची पद्धत, नियोजन, नियोजनाची पद्धत. ओके, तर हे रशियाकडून आपण घेतलेलं आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, डबल हा प्रश्न तुम्हाला इथं पाहायला भेटलेला आहे. समान नागरिक कायदा युसीसी कोणत्या कलमाशी संबंधित आहे? कलमच विचारले होते मागच्या वेळेस. पहा, कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. तुम्हाला आताच हा प्रश्न झालेला आहे. कलम एकदा तुम्हाला सर्वांना माहित आहे की कलम जी आहे चौवेचाळीस आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. बघा, नववा प्रश्न काय म्हटलेला आहे, मूलभूत कर्तव्य म्हणजे फंडामेंटल ड्युटीज, त्याला फंडामेंटल राईट्स आपण म्हणत असतो. ओके, तर फंडामेंटल ड्युटीज, सॉरी, याला फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क होते. ओके, तर मूलभूत कर्तव्य फंडामेंटल ड्युटीज हे संविधानाच्या कोणत्या भागात आहे? रत्नागिरी पोलीस दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. तर हे आपल्याला प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मूलभूत कर्तव्य किती आहे? पहिले दहा होती, परंतु सध्या आहे अकरा मूलभूत कर्तव्य. एकूण अकरा मूलभूत कर्तव्य आहे आणि आपण मूलभूत कर्तव्याच्या आधारे आपल्या देशाचं संरक्षण करू शकतो, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. बघा, मूलभूत कर्तव्य जे आहे कलम दिलेली आहे भाग चार अ मध्ये. कशात? भाग चार अ मध्ये हे फंडामेंटल ड्युटीज आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण परिशिष्ट भाग हे तुम्हाला विचारतात, हे बी लक्षात ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, शेवटचा प्रश्न पाहण्यापूर्वी अम्बिशन अकॅडमी पुसदच्या ऑफलाईन बॅचेस बद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देऊ इच्छितो. पोलीस भरती, वनरक्षक, सरळ सेवा, तलाठी, आरोग्य विभाग अशा विविध पदांकरिता आपण तयारी करत घेत असतो. आता पोलीस भरती आणि वनरक्षकसाठी पूर्व प्रशिक्षण केंद्र हे पुसदमध्ये आहे, जवळच ग्राउंड आहे. जर तुम्हाला कोणाला इच्छा असेल पोलीस भरतीची किंवा वनरक्षकची तयारी करायची आहे तर त्याच्या बॅचेस आपल्या सुरू झालेल्या आहे. नवीन बॅच प्रारंभ झालेली आहे. बघा, पाच जानेवारीपासून आपण ती बॅच चालू केलेली आहे. अगदी बेसिक पासून ती बॅच आहे. डेमो लेक्चर सध्या सुरू आहे. ज्या कोणाला बॅच लावायची असेल तर सध्या बॅच चालू झालेली नाही आहे. लवकरात लवकर तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. आठ पंचेचाळीस सकाळचा वेळ आहे. ठिकाण आहे बिडवईनगर, इटावा वार्ड, पुसद. इथं येऊन तुम्ही आम्हाला भेट देऊ शकता, अकॅडमीला भेट देऊ शकता. लेखी प्लस फिजिकल संपूर्ण तयारी आम्ही तिथं करून घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत विद्यार्थ्यांना इजा आलेली नाही आहे.
कुठेही विद्यार्थी मागच्या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये तर एकही मुलगा आपला कटलेला नव्हता, फिजिकलमध्ये सर्वच क्वालिफाय झाले होते जवळपास. ओके, म्हणून तयारी चांगली करून घेतो विद्यार्थी मित्रांनो. संचालक मीच आहोत स्वतः, गौरव जयस्वाल सर. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी माझा पर्सनल नंबर आहे, तुम्ही मला कॉल करून मेसेज करू शकता. ओके, बघा प्रथम विद्यार्थी दहा विद्यार्थ्यांना आपण वीस टक्के फी मध्ये सवलत देणार आहोत. फी मध्ये वीस टक्के सवलत, लवकरात लवकर तुम्हाला ऍडमिशन करून घ्यायची आहे. बघा काय म्हटलेलं आहे तर वैशिष्ट्य दिलेले आहे, स्पर्धा परीक्षेच्या बदलत्या अभ्यासक्रमानुसार संपूर्ण अभ्यासक्रम आपण इथं घेणार आहोत. आता तुम्हाला माहित आहे की आता T C S I B P S सर्व काही पॅटर्न होता, परंतु आता एम पी एस सी कडे गट क चे जे बी आहे पद आपण म्हणजेच सरकारनुसार सरकारनं सांगितलेलं आहे की आता एम पी एस सी घेणार आहे. ओके, म्हणजे राज्य शासनानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की आता एम पी एस सी त्याचे गट क चे सर्व काही एक्झाम घेतील. म्हणून म्हटलं की आपल्याला बदलत्या अभ्यासक्रमानुसार संपूर्ण तयारी करून घ्यायची आहे. अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकाचे मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे, पीडीएफ नोट्स मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो सर्व, आणि विषयाची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल. नियमित ग्राउंड टेस्ट व भरपूर सराव इथं तुमचा करून घेतला जाईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून म्हटलं की शंभर टक्के आवश्यक कोर्स तुमच्यासाठी इथं घेऊन आलेला आहोत. लवकरात लवकर तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, कारण निर्णय क्षमता तुमची चांगली असली पाहिजे. योग्य निर्णय योग्य भविष्याचं निर्माण करत असते, तर योग्य निर्णय घेण्यास शिका विद्यार्थी मित्रांनो. शेवटचा प्रश्न आपण आता पाहूया. आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, भा-, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर रायगड पोलीस दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे, खूप I am P प्रश्न आहे. कोण होते? तर गृहमंत्री जे होते, गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल. त्यांना आपण काय म्हणतो? लोह पुरुष म्हणत असतो. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, समजलं. शिक्षण मंत्री होते मौलाना आझाद, पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. समजलं इथपर्यंत? तर हे आपला आजचा व्हिडिओ इथं संपलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शंभर टक्के जर यशस्वी व्हायचा असेल तर अम्बिशन अकॅडमीला एकदा अवश्य भेट द्या विद्यार्थी मित्रांनो, कारण दोन हजार सव्वीस जर तुम्हाला गाजवायचा असेल तर पूर्ण धुवा उडवावा लागेल, तुमची क्षमता संपूर्ण लावावी लागेल विद्यार्थी मित्रांनो. कारण ज्या वर्षी तुम्हाला तुमच्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे तर हार मानायची नाही आणि लढायचं आहे. लढत असताना आपल्याला आजूबाजूला काय घडत आहे याचा विचार नाही करायचा, फक्त आणि फक्त आपला टार्गेटवर आपला फोकस असला पाहिजे. अशा पद्धतीने तयारी करा, यश शंभर टक्के तुमचंच असेल विद्यार्थी मित्रांनो, कारण तुम्ही जे करणार आहात ते तुमच्या स्वप्नासाठी करणार आहे. शंभर टक्के तुमचं द्या, ज्या वर्षी तुमचा शंभर टक्के रिझल्ट लागणार विद्यार्थी मित्रांनो. जो शंभर टक्के देणार नाही तो अशीच तयारी करत राहील इथं. हा सर्वांनाच नियम माहीत आहे. ओके, जो मेहनत करेल त्याच्या कर्माचे फळ त्याला त्या हिशोबाने मिळत राहील. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.